पहलगाममध्ये झालेल्या अतिरेकी हल्ल्यानंतर महाराष्ट्रामध्ये जे पाकिस्तानी नागरिक आहेत त्यांना पुन्हा त्यांच्या देशामध्ये म्हणजेच पाकिस्तानमध्ये पाठवून देण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. सरकारने काही आकडे सांगितले, काही आकडे मुख्यमंत्री सांगतायत, परंतु तरीसुद्धा महाराष्ट्रामध्ये नेमके किती पाकिस्तानी नागरिक आहेत याचा नक्की आकडा किती आहे याची प्रतीक्षा अजूनही महाराष्ट्राला आहे. परंतु तरीसुद्धा सरकारची ही कारवाई सुरू झाल्यानंतर जे पाकिस्तानी नागरिक पाकिस्तानमध्ये जाणार नाहीत त्यांच्यावरती कुठली कारवाई केली जाईल या प्रश्नाचं हा प्रश्न या निमित्ताने उभा राहतोय. तर याबद्दलच आपल्याला समजून घ्यायचं आहे. नमस्कार, मी आतिक आणि मुंबई तकमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर भारतामध्ये दोन हजार पंचवीसमध्ये एक कायदा लागू करण्यात आलेला होता आणि त्या कायद्याचं नाव होतं इमिग्रेशन अँड फॉरेनर्स ॲक्ट. या कायद्यानुसार जे नागरिक भारतामध्ये बेकायदा राहतील, त्यांच्याकडे कुठले कागदपत्र नसतील तर त्यासाठीची शिक्षेची तरतूदसुद्धा त्यामध्ये आहे. आणि याच कायद्यानुसार जर एखादा पाकिस्तानी नागरिक भारतामध्ये बेकायदेशीर राहत असेल तर त्याला कुठली शिक्षा होईल याची सुद्धा स्पष्टता देण्यात याची सुद्धा स्पष्टता देण्यात आलेली आहे. आणि त्याचबरोबर या कायद्याचं उल्लंघन कधी कधी होतं याचा सुद्धा तपशील आपल्याला समजून घ्यायचा आहे. सगळ्यात आधी बेकायदा वास्तव्य करणाऱ्या पाकिस्तानी नागरिकांना तपास यंत्रणेकडून किंवा पोलिसांकडून अटक केली जाऊ शकते. आता हा साहजिक नियम आहे. कुठल्याही देशामध्ये जर इतर देशातला व्यक्ती बेकायदेशीर राहत असेल तर तिथली स्थानिक पोलीस यंत्रणा असेल किंवा अन्य यंत्रा यंत्रणा असतील ते त्याला ताब्यात घेतात आणि त्याची चौकशी सुरू करतात. आता दुसरं काय होऊ शकतं तर मुदत संपल्यानंतरही भारत न सोडणाऱ्या पाकिस्तानी नागरिकांविरोधात कोर्टामध्ये खटला चालवू जाऊ चालवला जाऊ शकतो. अर्थातच एखादा व्यक्ती इतर देशामध्ये कशासाठी राहतोय, त्याचे पर्पजेस काय आहेत, त्याचा हेतू चांगला आहे का किंवा कुठल्या वाईट हेतूने त्याने काही गोष्टी केल्या असतील का, या सगळ्या गोष्टींचा तपास केला जातो आणि अशा व्यक्तींना पुन्हा भारता पुन्हा त्यांच्या देशामध्ये, म्हणजे आता हा विषय पाकिस्तान जर पुन्हा पाकिस्तानमध्ये पाठवण्याची प्रक्रिया सुरू के सुरू केली जाते, पण तत्पूर्ती तत्पूर्वी त्याच्यावरती कोर्टामध्ये खटला दाखल केला जाऊ शकतो. आणि अशा वेळेस जर पाकिस्तानी नागरिक दोषी आढळलं तर कोर्टाकडून त्यांच्या शिक्षेचं स्वरूप ठरवलं जाईल किंवा शिक्षा त्यांना ठरवली जाईल. आता ही शिक्षा किती आहे तर हा जो का कायदा आहे इमिग्रेशन अँड फॉरेनर्स ॲक्ट दोन हजार पंचवीस यानुसार जर एखादा पाकिस्तानी नागरिक या कायद्यानुसार दोषी आढळला तर त्यांना तीन वर्ष तीन वर्षांचा कारावास आणि तीन लाख रुपये रुपयांची दंड, म्हणजे तीन लाखांचा दंड अशा प्रकारच्या शिक्षेची तरतूद यामध्ये देण्यात देण्यात आलेली आहे. जर एखादा पाकिस्तानी नागरिक भारतीय सरकारने सांगितल्यानंतर सुद्धा पाकिस्तानमध्ये परतला नाही तर त्याला तीन वर्षांची शिक्षा किंवा तीन लाख रुपयांचा दंड हा कोर्टाकडून ठोठावला जाऊ शकतो. अशा प्रकारची कारवाई त्याच्यावरती केली जाऊ शकते. आता ज्या इमिग्रेशन अँड फॉरेनर्स कायद्याचा मी उल्लेख करतो दोन हजार पंचवीसच्या, त्या कायद्याचं उल्लंघन कधी होतं तर एखाद्या देशाने दिलेली मुदत संपल्यानंतर तिथे राहणे. आता पहलगाम हल्ल्यानंतर भारत सरकारने अठ्ठेचाळीस तासांची मुदत दिलेली होती पाकिस्तानी नागरिकांनी भारत सोडावा, पण अठ्ठेचाळीस तासांची मुदत सोडल्यानंतर सुद्धा जर पाकिस्तानी नागरिक भारतामध्ये राहत असतील तर ती इमिग्रेशन अँड फॉरेनर कायद्याचं उल्लंघन मानलं जाईल. त्याचबरोबर जो विजाचे एक स्वतंत्र नियम असतात त्या नियमांची जर पायमल्ली किंवा त्या नियमांचं जर उल्लंघन बेकायदेशीर इथे राहणाऱ्या पाकिस्तानी नागरिकांनी केलं तर ते सुद्धा या कायद्याचं उल्लंघन किंवा कायद्याचा नियम मोडण्याच्या प्रक्रियेत ते मानलं जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रतिबंधित क्षेत्रात अनधिकृत प्रवेश केला तर हा सुद्धा या कायद्याचं उल्लंघन मानलं जातं. आता पाकिस्तानी नागरिकांसाठी संपूर्ण भारत देश हा प्रतिबंधित क्षेत्र असणार आहे, कारण पाकिस्तानी नागरिकांनी अठ्ठेचाळीस तासांच्या आत भारत देश सोडावा असं सरकारचं म्हणणं आहे. मग जर अनधिकृत ठिकाणी भारतात जर पाकिस्तानी नागरिक राहत असतील तर ते सुद्धा उल्लंघन मानलं जाईल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अवैध दस्तावेजांशिवाय भारतामध्ये वास्तव्य करणं, हा अठ्ठेचाळीस तासानंतर तुमचा विजा हा रद्द केला जाणार आहे पाकिस्तानी नागरिकांचा. आणि त्या मुदतीनंतर जर ते भारतामध्ये राहणार असतील तर त्यांच्याकडे कुठलेही कागदपत्र असले तर ते कागदपत्र अवैध मान अवैध मानले जाणार आहेत, ते मान्य केले जाणार नाही आहेत. त्यामुळं आता पाकिस्तानी नागरिक महाराष्ट्रामध्ये किती आहेत, किती लोकांना सूचना देण्यात आल्या आहेत की तुम्ही तुमच्या देशामध्ये परत जा, आणि ही सगळी प्रक्रिया झाल्यानंतर सुद्धा जर काही पाकिस्तानी नागरिक त्यांच्या देशामध्ये गेलेच नाही तर त्यांना या कायद्यानुसार शिक्षा होऊ शकते. तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतं, तुमची मतं काय आहेत हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.